नमस्कार गुड मॉर्निंग अय लगानं झाल्या का नाही आंघोळ्या
नाही अजून तुमची झाली आंघोळ नंबरच लावू दिला ना तर तुम्ही मला
नंबर लावून बसले बघा इकडं.
नंबर लागले तर आता वेळ लागणार जरा.
अहो दुबर दादा इथं इकडं प्रसाद दादा नंबर लावून सिरियल नंबर न बसले त्या. ओ तुम्ही कुठं चाललाय? त्यांनी मी नंबर लावलाय बघा आंघोळीला. इकडे बघा चूल पिटली आहे बघा ह्या साईडला. कशी दगडाची चूल आज चूल काल आपल्याकडे दिवसभर चूल होती, आज चुलीची बदली झाली आहे बघा बघा इकडं पातेल्यात रस्सा आहे बघा कालचाच. इकडं पूनमचं काय चाललंय बघा बघा हे आजीचं ही गप्पा चालू आहे त्या बघा आता दिसलं का?
एकटं जायचं अं, ताई जायची की.
काय आजी?
काय बोला की.
काय चाललंय आता?
काय आंघोळ झाली आता त्या प्यायच आहे.
हा आता हलायचं नाही दोन महिन्यात ना.
हो महागाई उद्या येते परवा दिवशी.
असं लय वेळा चुना लावून गेलाय.
नाही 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 जायचं की.
हा, हा. नाही नाही आता नाही जायचं.
अव पैसे पगार घेते आणि मग येते
पै पैसा आपण दोघं पैसे जाऊन आलो काढून.
बर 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 असं आहे वय बर.
रावा निवांत हा.
बाय पुन्हा मग बघ पप्पा काय म्हणतात बघ.
निवांत. पु- पूनम नाही आणो आहे आणो.
आणू आणू पुन्हा मी तर च्या करते या.
जा आजीकडे जा.
या अगो बया गो
जा. गेलं बघा आजीकडे आजीकडे जाते बघा आजीची ओळख आहे हा. आजीकडे जाते बघा. आजीनं पहिल्यापासून खेळवलेलं आहे तुम्हाला सांगतो की आजीची ओळख आहे आजीकडे जाते बघा.
आ
काय पाहिजे म्हणते तिला बघा.
काय पाहिजे हे देऊ का?
ब्रेड ब्रेड द्या का तिला? आणो हा हे धर खा ब्रेड.
ब्रेड आहे का काय हे? नग बाय तसलं ते.
ब्रेड खाय ना.
चांगलं नाही.
चालू आहे दोस्तानो अशी सकाळ धरणं काल पाहुणी होती भरपूर. उठली ती आता आंघोळ बिंघोळ चालू आहे त्या. मग दादा झोप बीप कशी झाली काय?
डोळं फुगलेत लय झोप झाली आहे
हा? लय झोप झाली लांड घालतो म्हणती ती.
रात्री लांड घालता ह्यांना उठवलं होतं की.
लाडका
बिहाला का?
कुठली काय ही ग- उठलीच नाही ती.
अहो ह्या दा ह्या दाढीला बघून लांडगं पळाला असेल.
हा तिथनंच पळून गेलं म्हणलं थांब रे म्हणलं लगेच पळून गेला लाडका काय थांबला नाही जागेवर.
तर हे दोघं चौघ जण आपली बाहेर कट्ट्यावर झोपली होती बघा वारवसाला. लांड घालतं रात्री कुत्र्यानं ताणलं.
सांगितलं बी नाही ह्यांनी लांड असतात इथं म्हणून.
आयला.
घरात बी जावा तर बायांनी दरवाजा लावून घेतलेलं आणि हे माणूस गाडीत आता काय आमची बेजारी मी तर बुमटून झोपलो
अहो माळरान जिथं माळरान आहे तिथं लांडगा शंभर टक्के आहे.
आता बरं झालं सांगितलं तुम्ही.
आणि जिथं ऊसाचा भाग आहे तिथं कोल्हा आहे म्हणून समजायचं.
कोला
हा.
मग ती कोल्हा होता लाडका होता काय माहिती.
कोल्ह बघितलं नाही तुम्ही कधी?
कोला बी नाही लांडगा बघितला नाही पण रात्री अंधारात दिसला.
मग आजच्या दिवस मुक्काम टाकायचं तुम्हाला लांडगा लावतो.
नको बाबा.
अहो मागच्या बारीत तसं म्हणले होते आम्हाला अजून नाही दाखवलं लाडका
हा अहो तुम्ही येतच नाही सकाळ सकाळ आता मला सकाळ सकाळी दिसलं.
चला चला.
तुम्ही उठताय आठ आता उजळा कुठला आठ वाजता?
बाहेर काढून त्यांना हुडकून.
उजळायला लागलं का आज उसा शिरती ती बाहेर रात्र रात मग आम्ही रोज बघतोय रात्रभर बाहेर असते ती.
तुम्ही बघितला
असं वसते धोंडत कोणाची कुठं करडू भेटते कुठं कोंबडी मिळते का अशी हुडकत हा, आणि असं उद- उजळायला लागलं म्हणलं का उसात जाऊन शिरती ती.
नाही, नाही, शिकारच करायला गेली तुम्ही हा आज नेक्स्ट टाइम
मग त्यांची त्यांची घर आहे ती दगडात इकडं तिकडं कुठं जाऊन बसती ती.
नेक्स्ट टाइम जाऊ आपण.
हा.
मस्तपैकी
हम्म.
तुम्ही राव हीच करत नाही हा. काय म- मान अवघडली का?
काय येणार तर
नाही वेळ मस्त सकाळ हा, हा.
हा? होय. बर बरं वाटलं ना बरं?
एक नंबर.
हा?
एक नंबर.
वरण चिटचिट पाऊस येतोय.
लय मस्त झोप लागली टिमुरीत उकडतय.
होय.
इथं गार हा
महाबळेश्वर सारखं वातावरण झालं इकडे.
महाबळेश्वर सारखं
थंडच वाजते आल्यापासून थंडच वाजते.
हा
नाही गारवा आहे इकडे इकडे कसं आहे मारान असल्यामुळे आपल्या भागाकडे इकडे गारवा लागतं या.
लय गार आहे
भारी वाटलं
आजूबाजूला घर नाही तिथं कुठं. लांब लांब घर आहे ते.
एक नंबर वाटतंय एक नंबर
वाटलं ना? तर आज यांनी बघा पहिल्यांदाच मुक्काम टाकलाय बघा. हे मस्त दोन तीन वेळा येऊन गेली ती बरं राहिली नाही ती कधी. आता ही दादा पहिल्यांदाच आलं आणि पहिल्यांदाच मुक्काम खरं तर यांचा आभार मानायला पाहिजे. पहिल्यांदाच येऊन पहिल्यांदा मुक्काम टाकला या.
फुल एसी फुल पैसे पैसे द्यायची गरज नाही अठरा काळ बा काय म्हणते एक वर्ष का बारा काळ ते म्हणतात तसं.
हा. हा. फ्री मध्ये आहे सगळी सेवा.
फुल एसी नुसती हवाच हवा लागते इथं.
मग काय?
उकडायचा विषय येत नाही उलट थंड वाजायला लागली.
मग काय? आणि वरण अजून बारीक बारीक पाऊस.
हम्म.
अंग पण ओलं होत नाही पण पाऊस तर चालू आहे.
पाऊस तर असा येतो वला बी होत नाही आणि वाळत बी नाही.
रात्रभर पाऊस चालू आहे पर हे होत नाही.
दिसतंय का तुम्हाला?
अं, आता सध्या पावसातच आहे बघा आम्ही.
सध्या पाऊस चालू आहे.
पर पाऊस असल्यागत पण वाटत नाही.
थांबा थांबा मोबाईलचा मोबाईलवर पाणी पडलंय.
मोबाईल हा आता ह्याच्यावर दिसतंय बघा. मोबाईलवर पाणी पडलेलं दिसतंय तेवढं. मग टाका मग कामाचे दिवस अजून.
आज नको.
हा?
शाळा बुडते पोरीची.
आज रविवारच आहे की.
नाही ड्रायव्हरचा पण ती एक व्हिडिओ काढलाय ओ मोठा लय काढलाय.
काढा घेतच काढा व्हिडिओ.
ती हिथला कॅरेक्टर नाही नवरी नाही ना असा विषय होतोय
अहो नवरी आपण बनवू माता बितारी एखादी ड्रेस घालून तिला. नवरी बनवाय काय?
आणि नवरदेव इथं नाही ना पण.
हा?
नवरदेव इथं नाही.
अहो नवरदेव काय कोण बिन होईल की त्याच्या आईला त्याच्या नाही झाल्यातलं डबल बनवू आपण एखादा. कॅरेक्टर करायला त्याला काय झालं? मस्त पैकी माळाला शूटिंग लाव इकडं.
पुढल्या वेळेस आपण इकडे करू नवरा नवरीचा
अहो काय तुम्ही सिटीत शूटिंग करता इकडं माळाला लाव आपलं. स्टँड आहे सगळं आहे ओके आहे. मस्त पैकी ऊस आहे कडे म्हणलं तर ऊस आहे इथं. कुठलं बी शूटिंग पाणी म्हणलं तर हाय तळ्या काठाला.
ओय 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 पडायला लागली पडायला लागली चिव हा?
जबरदस्त होईल. हो.
काय म्हणताय?
राहावा सगळेजण आजचे दिवस दोन धडाक्यात हा?
आजचे दिवस नाही ग. आजचे दिवस नाही. नंतर येतो रिलॅक्स मध्ये.
आता काय गडबड आहे का?
हा आता गडबड आहे जरा. काम आहे थोडस.
होय
पंढरपुरात बी दवाखान्यात जायचं.
होय.
हम्म, म्हणून जायचं नाही तर राहायला काय नाही. पंढरपुरात ते लय रात्री बी बळबळ खाल्ले तोंडाला लय बेकार आले त्याच्यामुळं जायचंय नाही तर ते बघितलं ना कांबळे डॉक्टर आहे म्हणून
हम्म, हम्म. दादा तोंड आलंय बघा म्हणजे तोंड आतनं लाल व्हायला लागलंय.
असे चिरा पडल्या चिरा
चेहरा पडलेला. ते तोंड आलंय म्हणते ते आमच्याकडं. तसं झालं ना तोंड आलंय म्हणते तिखट लय लागतं.
हा.
आपाट तिखट लागतं.
त्यामुळे चाललोय नाही तर काय नेक्स्ट टाइम आल्यावर थांबू दोन दिवस थांबू.
नाही इथं पण डॉक्टर भरपूर चांगलं दवाखान्यात काय अडचण नाही इथं पण doctor M D M B B S सगळे आहे तिथं. काय अडचण नाही दवाखान्यात कारण सांगू नका.
नाही खरं विचारा की विनायक
अय राव तकडे कुठं? ही माणूस तर पोरगी काकाला घेतोय खालीच पळतोय सारखं.
सासर वाजताय बिचारायला
त्या पोरीला सारखं तुम्हाला सांगतो फिरवावं लागतं या.
माझी काडी कुठं टाकली शेवटी?
गाडी पडली खाली आता पडू दे. मस्त काड्या जायचं सगळं लिंब जायचं इकडं.
कसं असतं लग्न झालं की लेकरं सांभाळायची आणि बायका तिकडे आतमध्ये गप्पा मारत बसल्या त्या.
अशा काकाला घ्यावं लागते त्या.
असे काकाला घेऊन फिरावं लागतंय.
अहो तुम्ही सुरुवातीपासूनच ही घेतल्यामुळे तुम्हाला बघायला झालं या. आमच्या काकाला लेकरू दिसतंय का सांगा? लेकराची बायकोची माया करायची पर तेवढीच.
बघितलं बघितलं हातात कॅमेरा शायनिंग किती मारते उग हे कॅमेरा समोर आहे म्हणून एवढी नाटकं चालवत. कॅमेरा ठेवला की लेकरू दोन दोन लेकर काकाला असतात. काय माणूस आहे? आमची इज्जत काढा लागल्या तर स्वतः कॅमेरा वा वा वा. मानलं बाय तुम्हाला. स्वतःच शानपण सांगता कॅमेरा धरून. कॅमेरा ठेवून बघा लगेच पोरग येतो तुमच्याकडं.
स्टार्टिंगलाच पोरगी काकाला ते आता ठेवून गेले ते.
घेतलंच पाहिजे लेकरू हे घेतलंच पाहिजे बरोबर आहे ना आता आपण बाहेर कुठे गेले म्हणल्यानं लेकरू ही जोगात असतं एकाला त्रास काय बरं बिना कामाचा बरोबर आहे ना लका लका जांभळं द्यायला लागली लका हे.
हा. आहे की बरोबर आहे हम्म जांभळे द्या, जांभळे.
झोपली बरं हा?
झोपली की लवकर झोप
नवीन जाग्याला बरं झोपली. तर चालू आहे दोस्तांनो बघा सकाळ सकाळ आमचं असं नियोजन पाऊस येतोय वरनं रिम झिम रिम झिम बारीक सरीक बारीक सरीक येतोय.
विनायक भाऊ कुठे गेले?
इकडं बेहून अजून आमचं बिगर आंघोळीचं बसलंय तुम्हाला सांगतो. नंबर लावून बसली देव
आंघोळ करून बसलोय आम्ही.
कशाला? आंघोळ करून बसलाय.
बघा बरं कॅमेऱ्यात.
हे?
पारस वाटणारच नाही आपण.
ए पारोस आहे. दिदे मामा पारोस आहे कसा आहे?
आंघोळ केली काय ग?
मला तर नंबर भेटला नाही मी परत आले.
तुम्ही असंच इथं लेकरू खेळवत बसा. जो बाळा जो बाळा म्हणाव.
ही तरी खेळ होती खेळ
ही मोठी लेकरं तर खेळावा. मग बरं वाटलं काय?
मस्त.
हा?
छान वाटलं.
नवरी बाय बघा पहिल्यांदाच आज आमच्या घरी आले बघा.
नवरे बाई गारडले
हा. नवरदेव काय माझ्या लग्नाच्या अगोदर बसणं येतोय. काय अडचण नाही.
ही दाखवा ही पिलू बघा कसं नटलंय.
आणि ही आणू आमची बघा. आणू आमची काय नाही निवांत आहे. अनुच काय नाही एकदम ओके मध्ये चाललंय बघा. तर दोस्तांनो तुमचा झाला का चहा नाश्ता बिष्टा काय झाला का नाही सांगा. आमचा अजून सध्या काय झालेलं नाही. चला आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओत.
चला चला आज चल आज चल.
तोपर्यंत सर्वांना नेहमीप्रमाणे राम राम.